गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
इथे लावू का थोडंसं हळदी कुंकू?
सुख करता दुःख हर्ता पूर्वी पूर्वी प्रेम.
क्लेश. ओम नमो गणपते कुबेर एक त्रिको फट् स्वाहा. ओम वरदाय विजय गणपते श्री कृष्ण कृष्णाय श्री ओम स्वाहा. ओम हुं गं ग्लौं हरिद्र गणपते वरद वरद सर्वजन हृदयस्थं. ओम ग्लौं गं गणपते एक त्रिको फट् स्वाहा. ओम वरदाय विजय गणपते नमः. ओम गं ग्लौं हरिद्र गणपते वरद वरद सर्वजन हृदय. ओम ह्रीं क्लीं ॐ ग्लौं गौरीपुत्र वक्रतुण्ड गणपती गुरु गणेश ग्लौं गणपती रिद्धिपती सिद्धिपती कुबेर गुरु गणेश. ओम नमो गणपते कुबेर एक त्रिको फट् स्वाहा. मुंबई लंबोदराय नमो नमः. ओम नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्य अवश्यकरणाय सर्वजन सर्व श्रीकृष्ण कृष्णाय श्री ओम स्वाहा. ओम हुं गं ग्लौं हरिद्र गणपते वरद वरद सर्वजन हृदयस्थं. ओम ग्लौं गं गणपते नमः. ओम गं लक्ष्मी आगच्छ आगच्छ फट्. ओम गणेश लक्ष्मी नमः. ओम गं गौरमुखये फट्. ओम अंकेशाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं ऐं. ओम ग्लौं गौरीपुत्र वक्रतुण्ड गणपती गुरु गणेश. ओम गणपती.
हात लगा प्रियांश, हात लगा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. थोडी या साईडला पाहिजे का?
अजून मागं पाहिजे.
ताटाला कसं?
वटीचं सामान.
काय ठेवायचं का?
काही काही गरज नाही.
टाकू का?
मला काही नको ठेवायला. बरं, म्हणजे एका बाउल मध्ये ठेवू ना, समोरच ठेवायचं. त्यात पाणी
अजून काय ठेवायचं?
आपण
कन्नड पडले.
काय नाही. हं? खोबऱ्याची वाटी घेतली.
कपूर आहे.
काय?
कपूर, एक कपूर आहे.
आता फोडलं होतं ना आता आपण ते दुसरं. एक मिनिट हा.
ह्याला कुठे ठेवायचं? ठेवणार कुठे?
घालू का?
अरे थोड़ा सा चाहिए, एकदम इतना नहीं चाहिए.
हाँ, फिर दो वही को दे दो, पूरा वही को दो।
ठेव हे पण त्याच्यावर.
हाँ, अभी कैसे प्रसाद में बढ़ जाएगा.
हा ना, नारियल अजून आहे. स्टूल ठेवायला पाहिजे ना, स्टूल ठेवायला पाहिजे ना.
आहे ना टिपॉय.
हाँ, टेबल है ना.
हा ना, ती ठेवलं ना.
वहाँ से सामने से सामने से.
हम्म?
कुठे ठेवू काकू?
ठेवलं कुठे? आई कुठे ठेवायचं?
ते आकाश.
मी रावलं ठेवतो.
पान लावायचं. काय म्हणलं नाडा?
हा?
इथे लावू का थोडस हळदी कुंकू कपाळाला?
नको, चेहरा नको टाकू, खालीच टाक पाण्यात.
हे असं खाली ठेवू का हो? अगरबत्तीचं.
सुख करता दुःख हरता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तिथून ते बाहेरचं लाकडं निघायचे ना खाली काय
घंट्या त्यांच्या.
त्याच्या वर अडकवले, टाकले. मोठे घंटे काय झाल्या काय कळा मला. 3 घंटे होते मोठे.
Finally आमची गणपतीची स्थापना झालेली आहे. तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये फुल व्हिडिओ आणि पूजा वगैरे कशी केली आहे ते सगळं दाखवलेलं आहे. सो ब्लॉग मी आता इथेच एंड करते. हा स्थापनेचा ब्लॉग होता आणि पुढचे काय असतील ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.